नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जून बुधवार रोजी होणार असून शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही नीतिमत्तेला फाट्यावर बसवणारी ठरली आहे. या निवडणुकीत अपक्षासह 21 उमेदवार रिंगणात आहेत.
शिक्षक मतदारसंघात उभ्या असणाऱ्या उमेदवारांनी ही निवडणूक अत्यंत खालच्या स्तरावर नेऊन ठेवली आहे. मतदानसारख्या लोकशाहीच्या पवित्र प्रक्रियेत आता बाजारूपणा आल्याचे दिसून आले आहे. नंदुरबार शहरातील एका शाळेजवळ अपक्ष उमेदवाराच्या शिक्षकांनी शिक्षकांना चक्क पैसे देत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत एका उमेदवाराचे शिक्षक इतर शिक्षकांना बोलवून मतदान करण्याच्या बदल्यात पैशाचे पॉकेट देताना दिसत आहे आणि त्यांच्याशी संपर्क साधला तर तो शिक्षक पैसे वाटण्याची बाब स्वीकार करत आहे. त्यामुळे पैशाच्या जोरावर जिंकणाऱ्या उमेदवारांनी ही निवडणूक लोकशाहीला काळीमा फासण्याची ठरवली आहे. मतदानाच्या मोबदल्यात दिलेली लाच निर्लज्जपणे घेत असल्याचे चित्र मनाला वेदना देणारे आहे. जर शिक्षक मतदानाद्वारे विकले जात असतील तर या शिक्षकांकडून विद्यार्थी नीतिमत्तेची कुठली अपेक्षा ठेवणार आणि लाच देणारा शिक्षक निवडून आल्यावर शिक्षकांना कुठल्या पद्धतीने न्याय देणार आहे हे आत्ताच दिसून येत आहे. महाराष्ट्रात शिक्षकांना 5 आकडी पगार असताना सुद्धा थोड्या पैशासाठी विकले जात असतील तर भविष्यासाठी हे अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. पैशांनी निवडणूक जिंकता येते, पण शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी काय प्रयत्न करणार याची माहिती असणे ही अपेक्षित आहे. आणि शिक्षक पैसे घेऊन मतदान करतात आणि प्रश्न जसे ते असतात, त्यामुळे शिक्षकाचा प्रश्नाचा न सुटणारा गुंठा कायमस्वरूपी तसाच राहील. maharashtra TV 24 तर्फे मिर्झा अफिकची रिपोर्ट, नंदुरबार.